दर्शक हो नमस्कार. Maharashtracha Akhadaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी मतदान पार पडतंय. वाखरी जिल्हा परिषद गटात भाजपच्या उमेदवार मोनिका samadhan kale यांनीही आज मतदानाचा हक्क बजावला आहे. त्यांच्यासोबत त्यांचे पती samadhan kaleही या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी ते माध्यमांशी बोलताना त्यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे. गुलाल आपलाच असं म्हटलं आहे. पहा काय म्हणाल्या मोनिका samadhan kale.
अ, पेटी पूजनापासून बघतोय, सगळ्यांचा उत्साह खूप चांगला आहे. सगळे मतदानाला बाहेर पडतायत आणि मतदान करतायत. मी पण आत्ताच माझा मतदानाचा हक्क बजावून आले आणि वातावरण खूप चांगलं आहे.
आज योगायोग आहे, लग्नाचा वाढदिवस आहे तुमच्या आणि आज तुमच्यासाठी लोक मतदान करतात, काय भावना आहे?
योगायोग हा खरंच आजचा चांगला आहे. माझं सगळ्यांना एवढंच आव्हान असेल की आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे, तर आपण सगळ्यांनी मतदान करून आम्हाला मतदानारूपी तुमचे आशीर्वाद द्यावेत, हेच आव्हान.
गेले 15 दिवस फिरताय, लोकांपर्यंत पोहोचताय आणि आज मतदान सुरू आहे, काय सांग?
काय लोकांचे त्यामुळे उत्साह वाढलाय, कारण लोक म्हणतात की तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचलाय, त्यामुळं एक वेगळंच वातावरण तयार झालंय. त्यामुळं आम्हाला मतदान करा, म्हणजे योग्य व्यक्तीला मतदान करण्याची संधी आम्हाला मिळाली आहे.
काय आव्हान?
आव्हान हेच की सगळ्यांनी बाहेर पडा, मतदान करा आणि विजय हा आपलाच आहे, गुलाल हा आपलाच आहे.
काय सांगताल, गेले 8 दिवस तुम्ही फिर